तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे राज्यामधील आता पावसाचा जोर आता कमी झालेला आहे. राज्यामध्ये आता सूर्यदर्शन आपल्याला आजपासून जे आहे पावसाचा जोर कमी झालेला तुम्हाला पाहायला मिळालेला आहे आणि उद्यापासून जे आहे राज्यामध्ये पूर्णपणे या ठिकाणी पाऊस उघडणार आहे असा अंदाज जे आहे हवामान अभ्यासक Panjab dakh यांनी दिलेला आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर कधी वाढणार आहे, पुन्हा एकदा राज्यामध्ये पाऊस कधी येणार आहे याबद्दल आपण जे आहे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे ज्या शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आता पाहायचं म्हणलं तर आता जे आहे राज्यामध्ये सध्या आपल्याला आजपासून जे आहे पावसाचा जोर मराठवाड्यामध्ये कमी झालेला पाहायला मिळाला आणि उद्यापासून जे आहे राज्यामध्ये सगळीकडे सूर्यदर्शन होईल आणि उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी कमी झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. तर राज्यामध्ये आता जो पाऊस येणार आहे तो पाऊस म्हणजे आता जे आहे राज्यामध्ये फक्त तीन दिवस जे आहे सूर्यदर्शन राहणार आहे, म्हणजे बा अकरा, बारा आणि तेरा तारखेपर्यंत. तेरा जुलैपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर म्हणजे सूर्यदर्शन राहील, पावसाचा जोर कमी राहील, म्हणजे पूर्णपणे या ठिकाणी उघडीप राहील. आणि चौदा तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. चा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पाहायला मिळेल. चौदा तारखेपासून चौदा पंधरा तारखेला जे आहे राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये फक्त तीनच दिवस जे आहे पावसाला उघडीप राहणार आहे, अकरा, बारा आणि तेरा तारखेपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, हा होता हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.